अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री सत्यनारायणाची पूजा केव्हा करावी आणि त्याच्या कथा. आपले मन प्रसन्न असताना कोणत्याही दिवशी श्री सत्यनारायण पूजा करावी. पौर्णिमा, संक्रांत हे कालविशेष आहे. पूजेची वेळ मुख्यतः सूर्यास्त समय म्हणजे गोरज मुहूर्तावर विशेष चांगली असते. तथापि प्रातःकाली पूजा केली तरी चालेल. पूजा सायंकाळी असेल तर पूजा करणाऱ्यांनी उपवास करावा. पूजेच्या पूर्वी स्नान करावे. कपाळी कुंकुम तिलक लावावा. आपले तोंड शक्यतो पूर्वेला करून पूजेला बसावे. दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. ज्यांना सत्यनारायण पूजा घालणे शक्य नाही त्यांनी कमीत कमी सत्यनारायणाच्या कथा नियमितपणे श्रवण कराव्यात. त्याचे फळ देखील तितकेच महत्त्वाचे आहे. श्री सत्यनारायण कथा अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सत्यनारायणाय नमः. निमिषारण्यात प्राचीन काळी जमली होती ऋषी मंडळी. सूत पुराणिकास ते वेळी प्रश्न केला सर्वांनी. मनोकामना पूर्ण व्हावी, पूजा कोणती करावी, सोपी वाट दाखवावी मानवासी मुनिवर्या. लक्ष्मीपती विष्णूला हाच प्रश्न नारदाने केला. भगवान सांगती नारदाला तीच कथा ऐकावी. परोपकारी नारद मुनी फिरुणी आले त्रिभुवनी. मृत्युलोकी करुण कहाणी कळवळा ये नारदाला. केल्या कर्माचे फळ दुःखे भोगिती सकळ. चिंता सगळी सर्व काळ समाधान कोठे दिसेना. अन्न वस्त्र पुरेसे नाही, संपत्ती आणि संतती नाही, खऱ्या सुखाची ओळख नाही, काय उपाय करावा. विचारमग्न नारद मुनी गेले वैकुंठात चालुनी. श्री विष्णूला मग पाहुणी स्तवण केले नारदाने. देवाधिदेवा नारायणा, सामर्थ्या नाही गणना, धावशी भक्तांच्या कल्याणा अवतार नाना घेशी तू. ऐकुणी नारदाचे स्तवण प्रसन्न झाले नारायण. काबा केलेसी आगमन आज इकडे सांग की. नारदाने केले कथन, मृत्युलोकी दुःखी जीवन, सर्वांना सुख समाधान मिळण्याचा उपाय सांगावा. दुःख संकटे सुटतील, संसार सुखाचे होतील सारे, संतोष जीवन जगतील, सोपा उपाय सांगावा. नारदा तुझी इच्छा छान, मायामोह दूर सारून सावध होतील सारे जण. ऐसी पूजा सांगतो सत्यनारायण पूजा करावी, निर्मळ निष्ठा धरावी, दुःख संकटे दूर हटावी, समाधान सुख मिळेल. कैसे करावे व्रत साधन, तपशील सांगावा तो पूर्ण, फळ कोणास मिळाले जाण.
सांगावे ते भगवंता दुःख शोक भीती दूर, धनधान्यही भरपूर, सौभाग्य संतती यश देणार व्यापारात समृद्धी. या पूजेला मुहूर्त नाही, जातीपातीचे बंधन नाही, साण थोर हा भेदही नाही, कोणीही पूजा करावी. आप्तमंडळीस बोलवावे, प्रसाद भोजनही यावे, धर्मनिष्ठ ब्राह्मणास दान द्यावे, प्रार्थना निष्ठेने करावी. केळी रवा साखर सूप दूध तूप सव्वा प्रमाण समान माप, पुरेसा प्रसाद करावा खूप, आनंदाने वाटावा. सत्यनारायण कथा ऐकावी, पोथी गायनातही गावी, बहुता जणांना ऐकवावी, पुण्यपदरी पडेल. मानव देह जीव पावन, नर बनेल नारायण, परंतु सत्याची ती खूण पटली नाही कोणासही. आहार विहार संसार यात प्राणी गुंतला फार, मनुष्य जन्मी कोणते सार, ते सत्य कोणा कळेना. म्हणून सत्यनारायणाचे व्रत निष्ठापूर्वक भक्तियुक्त हे केल्याने समाधान प्राप्त कलियुगात होईल की. भूलोकी हाच एक उपाय सोपा दुःखनाशक, सत्यनारायण सुखदायक, पूजा करावी यथाशक्ती. स्कंदपुराणे रेषाखंड सत्यनारायण कथा अखंड, ऐकता हटतील पाखंड. प्रथमाध्याय गोडहा. श्री सत्यनारायण महाराज की जय. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. अध्याय दुसरा. आता एका सावधान, दुसरा अध्याय निरूपण, साण थोर श्रोतेजन, सत्यनारायण कृपा. नारद हिंडले पृथ्वीवर, पूजेचा केला प्रसार, काशी क्षेत्र पवित्र फार, पहिली पूजा घडली तेथे. ब्राह्मण भिक्षा मागत फिरे, अन्ना विन रडती पोरे, जगण्यापेक्षा मरण बरे, संसार नकोसा जाहला. एके दिवशी चमत्कार झाला, त्यास एक म्हातारा भेटला, जणू की देवच समोर आला. कथन सारे सांगितले, म्हातारा बसून बोलला, जेवढी भिक्षा मिळे आजला, त्यातच समाधान म्हणाला. वाटले का तुझं कधी जास्त मिळण्याची हाव, त्या हावेत गुंतला मानव, सुखाला मग कसला ठाव, समाधान हेची सुख. सत्य सुखाची व्हावी जाण, सत्य हाच नारायण, त्या सत्याचे करावे पूजन, मन प्रसन्न करावे. सत्यनारायण पूजा भली, मनोभावे जरी केली, चिंता दुःखे दूर पळाली, सार्थक होईल जन्माचे. मग त्या वृद्धाने ब्राह्मणाला पूजा विधी समजाविला. ब्राह्मण श्रद्धेने म्हणाला, करणे पूजा मनोभावे. चिंतनात मग रात्र गेली. दुसरे दिवशी भिक्षा आणली, समाधानाने सामग्री केली, पूजा केली निष्ठेने. प्रसन्नतेचा प्रभाव थोर, सहजची कामे पडती पार, उद्योग हेच लक्ष्मीचे घर, ब्राह्मण सुखी जाहला. समाधान सुख घरात, प्रतिष्ठा लाभली समाजात, दर महिन्याला पूजा करीत सत्यनारायण कृपा झाली. अशीच एकदा भर दुपारी पूजा करीत होती स्वारी. मोळी विक्या एकदारी तहानलेला आला हो. मोळी ठेवून दारात पाणी पिण्यास घरात आला तर झाला चकित, पुसतो पूजा ही कसली. अरे हा सत्यनारायण या पूजेचे फळ महान, करीत असे इच्छा पूर्ण तू ही पूजा कर बाबा. आहे मी तर जातीहीन, पूजा कैशी होईल पावन. ब्राह्मण बोले मग हासन, जातीचे बंधन नाही बा, आत्मा हाच परमेश्वर, भेदाभेद करावा दूर, जीव शिव विचार नारायण तोची सत्य. यथाशक्ती मनोभावे सत्यनारायण व्रत करावे, प्रत्येकाने पावन व्हावे, ऐसे महात्म्य पूजेचे. मोळी विक्यास आनंद झाला, पूजेचा निश्चय केला, विधी समजावून सांगितला, पाणी प्रसाद स्वीकारी. डोईवर मोळी मनात चिंतन, म्हणे ही मोळीच नारायण, देतो तोच देव जाण, हीच माझी विठाई. मग त्या मोळीने कृपा केली, दुप्पट किंमत मिळवली, यथाशक्तीने सामग्री आणली, पूजा केली भक्तीने. निष्ठावान ब्राह्मणाकडून पूजा घेतली सांगून, सगळे सोयरे आप्तजन संतुष्ट केले प्रसादाने. त्या पूजेच्या प्रभावाने मोळी विक्या समाधाने, संतती संपत्ती सहमानाने सुखी संसारी जाहिला. स्कंदपुर स्कंदपुराणी रैवाखंड सत्यनारायण कथा अखंड, ऐकता हरतील पाखंड. द्वितीयाध्याय गोडहा. श्री सत्यनारायण महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. अध्याय तिसरा. अध्याय तिसरा सुरू झाला. मूळ पोथीत सांगितला, एक एक प्रसंग त्यातला विचार घेण्यासारखा. उल्कामुख राजा गुणी भद्रशिला सुख सुस्वरूप राणी सत्यनारायण व्रत पूजणी मग्न होती नदीकाठी. त्या पूजेचा थाट पाहुणी नौका नदीत नांगरुणी साधू नावाचा एकवाणी राजास विचारू लागला. कोणती पूजा कोणते व्रत याचे फळ काय मिळत सांगावे मग विस्तारित, कृपा करावी राजेंद्रा. अरे हा सत्यनारायण पूजेने होतो प्रसन्न, पुत्रप्राप्ती अमाप धन मनोकामना पुरवितो. वाणी बोले पुत्र नाही, घरी पाळणा हलला नाही, या पूजेच्या योगे काही फळ एखादे मिळवदे मज. मग राजाने विधी सांगून सत्य कोणता नारायण त्यास कैसे करावे साधू वाण्याला समजाविले. पती पत्नी एक भावे सत्य देवा शरण जावे. आत्मरूपी पूजा विधी ऐकून साधू वाण्याने घरी जाऊन लीलावतीला प्रसाद घेऊन पूजा संकल्प सोडिला.
एक चित्त शरीर मन पती हाच नारायण. लीलावती सेवा करून गर्भिणी ती जाहली. नऊ मासभार सोसून प्रसूत झाली कन्यारत्न. सत्यदेवाने दिले दान चंद्रकला अवतरली. कलावती नाव ठेविले कोड कौतुक भारी केले. पूजेचे मग आठवले संकल्प केला होता तो. एके दिवशी लीलावतीने पतीस पोशिले प्रेमाने. सत्यनारायण प्रसादाने संततीचा लाभ झाला. आता ती पूजा करावी, आप्तमंडळी बोलवावी, कथा गायनात ऐकावी, प्रसाद द्यावा सर्वांना. पत्नीचे बोलणे टाळून साधू बोले मग हासून. फळ मिळाले कन्यारत्न सत्यनारायण लीलाही. जपून ठेव वाढवावी, अठरा वर्षे घालवावी, लीनपणे मग अर्पावी लक्ष्मी ही जावयाची. आता ऐक माझा विचार, लग्न कलावतीचे होणार, त्यावेळी आप्त जमणार, शोभा येईल पूजेला. भरवसा पत्नीला देऊन व्यापारासी गेला निघून. कलावती कन्या वाढून लग्नाला योग्य जाहली. मग उत्तम वर शोधून थाटाने केले कन्यादान. परंतु त्या गडबडीत भान राहिले नाही पूजेचे. वचन विसरला साधुवाणी, अनेक वेळा पूजा टाळूनी दूरदेशी व्यापारा लागूनी जावयासह गेला तो. समुद्रकाठी रत्नसारपुरी चंद्रकेतू राजाची नगरी. साधू वाण्याचे दुकान भारी, धंदा जोरात चालला. प्रतिज्ञेपासून झाला भ्रष्ट, म्हणून त्याला भारी कष्ट. सत्यनारायण झाले रुष्ट, दुःख प्राप्तीचा शाप दिला. एके दिवशी अकस्मात चंद्रकेतूच्या खजिन्यात चोरी घडली अघटित. धन लुटले चोरांनी. चोरीचे ते सारे धन साधू वाण्याच्या घरात टाकून चोर गेले अदृश्य होऊन. राजदूत तेथे धावले, मुद्देमालासह पकडले. साधू आणि जावई जखडले, राजदूतांनी उभे केले राजासमोर दोघांना. सत्यमायेचा चमत्कार, राजाला कसला विचार. तुरुंगात टाकले डोंगरावर साधू आणि जावयाला. अहो आम्ही चोर नाही, ओरडत नाही दो ओरडत होते दोघेही. परंतु त्यांचे बोलणे काही कोणी मनावर घेईना. साधू वाण्याची दुकान संपत्ती राजाने धाडली जप्ती, खजिन्यात केली ती भरती. काय होते कसे झाले. तिकडे साधू वाण्याच्या घरी भांड्या कुंड्यांसह चोरी झाली. खरूज खरूज नायटे व्याधी शरीरी, दोघींनाही दीनदशा. अन्न नाही वस्त्र नाही, पोटासाठी दिशा दाही. दारोदार दोघींनाही फिरणे प्राप्त झाले. एके दिवशी कलावती भिक्षेसाठी गेली होती.
सत्यनारायण पूजा करीती तेथे रमली पाहुणी. नवीन जोडपे लग्न झालेले, पूजेस शेजारी बसलेले, ऐसे नाही अद्याप घडले आपल्या लग्नापासून. विचार केला कलावतीने, वेळ किती घेऊन गेला, भान नाही राहिले तिला. रात्र झाली घरी जाण्या, कळवळून विचारी लीलावती, होतीस कुठे वेळ किती, काय तुझ्या मनात घे. मुली तू आहेस तरुण, आपली दशा हीन दीन, फायदा घेतील दुष्टजन, चिन्ह नाही चांगले. आईस बोल कलावती, सत्यनारायण पूजा होती, ऐकली पोथली घेतली आरती, प्रसाद आणला तुझलाही. सत्यनारायण प्रसाद पाहून पूजेची झाली आठवण, केली नाही पूजा अजून, म्हणून सत्यदेव कोपला. पती जावई तुरुंगात, आपणावरी संकटे येत, आता तरी यथाशक्तीत पूजा केली पाहिजे. रात्र गेली तळमळीत, सकाळी होऊन शुचिर्भूत पाटावर सुपारी मांडित पूजा केली मनोभावे. हात जोडून केली प्रार्थना, क्षमा करावी नारायणा, अपराध झाले आमुचे नाना, आता दुःखे दूर करा. मग प्रसन्न झाले प्रसन्न, चंद्रकेतूच्या स्वप्नात जाऊन दोन्ही वाण्यास द्यावे सोडून आज्ञा केली राजाला. जावई आणि साधू आणि सुटका दोघांची करुणी दुप्पट संपत्ती देऊनी निरोप दिला राजाने. राजाला नमस्कार करून साधू आणि निघाला तेथून, नौका नदीत लोटून जावयासह घरी चालला. साधू वाण्याची ही कथा संपली नाही सर्वथा, चौथा अध्याय ऐकता श्रोते समाधान पावतील. स्कंद पुराणी रेवाखंड सत्यनारायण कथाखंड ऐकता हरतील पाखंड. तृतीय अध्याय गोडहा. श्री सत्यनारायण महाराज की जय. अध्याय चौथा. आता ऐकावा अध्याय चौथा, साधू वाण्याची चालू कथा. राजधानी सोडून सर्वथा नौका निघाल्या गावाकडे. दूर अंतरावर जाऊन नौका नदीत थांबवून स्नान आणि भोजन करण्यासाठी उतरले. तुरुंगातून झाली सुटका, दुप्पट मिळाला होता पैका. साधू आणि सांगे लोका, अन्याय होता राजाचा. सत्यदेवाच्या मनात आले, संन्याशाचे रूप घेतले. सहज वाण्यास विचारिले, माल कोणता नौकेत, कोण बरे हा संन्यासी, कशास करतो हा चौकशी, सोडून रामेश्वर काशी येथे कशाला उपटला. भिक्षा नाही हा का मागत, चोरही नाही हा वाटत, खुलेपणाने विचारित नौकेत माल कोणता. साधू आणि मग हासुनी संन्याशाची थट्टा करून बोले, वेली पत्रावळी भरून नौकी माझी ठेविल्या. बोलणे तुझे खरे होवो, वेली पत्रावळी राहो, नौका तुझी भरून जाओ कवडी किमतीच्या मालाने. संन्याशी तथास्तु बोलून थोड्या अंतरावर जाऊन समुद्रकाठी ठाण मांडून मजा पाहत राहिला.
स्नान भोजन झाल्यावर साधू चढला नौकेवर. पाहतो तर चमत्कार, हलकी नौका तरंगे. हाय नशिबा काय झाले, धनधान्य माझे कोठे गेले? पत्रावळींचे गठ्ठे दिसले. मूर्छित पडला साधू वाणी. जावयाने सावध केले, तुमचे बोलणे तुम्हास भोवले. संन्याशास खोटे सांगितले, त्याचा झाला परिणाम. सज्जनांची कुईशी कुचेष्टा, भलत्या वेळी भलती थट्टा, त्यामुळे ही हाल अपेष्टा, कुचाळपणा कशाला. आता सांगतो तैसे करा, संन्यासाचे पाय धरा, वृत्तांत सांगावा तो खरा, सत्यदेवा शरण जावे. जावयाचा उपदेश ऐकून साधू आणि शुद्धीवर येऊन संन्याशी बैसला तेथे जाऊन क्षमा मागू लागला. संन्याशी खो खो हसला, दंड उभारून म्हणाला, आता करीती दुःख कशाला, वचनभ्रष्टा थापाड्या. पत्नीस थाप मारली, सत्यनारायण पूजा टाळली, त्यामुळे संकटे भोगिली, अजून तरी जागा हो. संन्याशाने कान उपटले, साधू वाण्याचे डोळे उघडले, झाले गेले सारे आठवले, सत्यपूजा करीन म्हणे. म्हणे देवा अपराध केला, मायेमुळे भ्रम झाला, लीला कळेना देवादिकाला, मी तर मूर्ख संसारी, आता भ्रांती दूर झाली, सत्याची मज ओळख पटली, शरणागताचे तुम्हीच वाली, कृपा करावी भक्तावर. सत्यनारायण पूजा करीन, निष्ठापूर्वक कथा गायन, आनंदाने प्रसाद भोजन देईन गावी गेल्यावर. तथास्तु म्हणे संन्याशी, आशीर्वाद दिदला संतोषी. साधू वाण्याला झाली खुशी, नमस्कार केले नारायणा. संन्याशी तो गुप्त झाला, साधू नौकेवरी गेला, धनधान्याचा ठेवा दिसला, पहिला होता तैसाची. मग सत्यनारायण पूजा करून नौका पुढे हाकारून गावजवळी आले म्हणून दूतास घरी पाठविले. दूत म्हणे लीलावतीला, मालक आले तर नदीला, दोघीही चला भेटीला, सत्यदेवाने कृपा केली. कैदेमधून झाली सुटका, संपत्तीने भरली नौका, टळला आता सारा धोका, आनंदाने भेट घ्यावी. लीलावतीला हर्ष झाला, सत्यनारायण देव पावला, पती भेटीचा योग आला, मनोकामना पुरविली. पाटावर सुपारी मांडून पूजीला मग सत्यनारायण. कन्या कलावतीस पाहून माता म्हणाली लीलावती, मुली तू ही पूजा करून आनंदाने प्रसाद घेऊन नदी काठी ये चालून. पित्यापतीच्या भेटीला आई पुढे गेल्यावरी कलावती होय बावरी, पती भेटीसे आतुरवारी उतावीळ झाली. मग पूजा ती कसली, अक्षता फुले फेकली, पती दर्शनाला निघाली, प्रसाद नाही घेतला. कलावती गेली नदीवर, तेथे झाला चमत्कार. नौका फिरली गर गर, जावई नदीत बुडाला, एकाएकी झाला घात, दुःख करीती लोक समस्त. कलावती आकांत करीत, भेट थटीची भेट फतीची ना नाही.
नावाड्यांनी शोध घेतला परी न कोठे ठाव लागला. कोणता तरी देव कोपला, अंत कोणाला लागेना. कलावती बुड पडली भूमीवर, सती जाण्याचा विचार. कन्येचे दुःख अनिवार, माता पिता हळहळले. लीलावती म्हणे ओरडून, आताच पूजिला सत्यनारायण. दुःखाचा हा डोंगर कोठून कोसळला हो मजवरी. आकाशाकडे हात जोडून साधू भोले कळवळून, सत्यनारायण वामा प्रसन्न, जावई सुखरूप भेटावा. जावई भेटला जर माझा, तेथेच करीन मी पूजा. सत्यनारायण प्रभुराजा मनोकामना पुरवीन. ऐकून ती आर्त प्रार्थना करून आली नारायणा. आकाशवाणी गंभीर गर्जना ऐकू आली सर्वांना. कलावतीला पाठवा घरी, प्रसाद घेऊन ये माघारी. पती भेटेल मग लवकरी, आनंदी आनंद होईल. कलावती मग घरी जाऊन श्रद्धापूर्वक प्रसाद घेऊन नदीवर आली परतून. चमत्कार तेव्हा जाहला. जशी होती नाव बुडाली, तशीच अलगद वरती आली. जावई कन्या मग भेटली, आनंदी आनंद जाहला. पुढे पौर्णिमा संक्रांतीला दर महा करीत असे पूजेला. इहलोकी सुखावला, अंती मोक्ष पावला तो. स्कंदपुराणे रेवाखंड श्री सत्यनारायण कथा अखंड, ऐकता हटतील पाखंड. चतुर्थाध्याय गोड हा. श्री सत्यनारायण महाराज की जय. अध्याय पाचवा. आता अध्याय पाचवा. लहानशी एक कथा ऐकवा, बोध तिचा मनी ठसवा, महिमा सत्यप्रसादाचा. अंगध्वज राजा भारतात सतत प्रहात प्रजाहित. एके दिवशी अरण्यात शिकारीस गेला तो. वन्य प्राण्यांची शिकार केली, स्वारी मग थकली दमली. विश्रांती घेत वडाखाली राजा स्वस्थ बसला. गुराखी गोपाळ मुले जमली. सत्यनारायण पूजा केली. राण गरजले गर्दी राणे, जय जयकार प्रभूचा. कसली पूजा करतात, मोकाट मुले नाचतात. राजा चोळून या हात तिरसट पाही त्यांच्याकडं. मुले पाहती राजा आला सत्यनारायण पूजेला. धीटपणे बुक्का लाविला, प्रसाद ठेवला राजापुढे. राजाला मग राग आला, बुक्का कपाळीचा पुसला, प्रसादही फेकून दिला. कसला हा पोरखेळ. शिपायास आज्ञा केली, पूजा मोडून टाकली. मुले सारी हाकलून दिली राजाने त्या ऐटीने. विश्रांती घे विश्रांती घेऊन राजा उठला. राजधानीकडे राजा गेला. प्रधान धापा टाकीत आला. घात झाला महाराज. शत्रूने हो स्वारी केली, जाळपोळ दंगल झाली, धनधान्याची कोठारे लुटली, राजपुत्रही संकटात. राजाने मग विचार केला, प्रसाद आपण फेकून दिला, त्याचे प्रायश्चित्त आपणाला सत्यदेवाने दिले की. मग तो राजा परत फिरला, फिरून अरण्यात गेला. जमवून गोपाळ मेळा सत्यनारायण पूजा केली. तीर्थप्रसाद घेऊनी मनोभावे प्रार्थना करुनी वारंवार क्षमा मागुनी माणसे उठाली. घरोघरची माणसे संकट दूर करी म्हणे. तिकडे गावात एकी झाली, घरोघरची माणसे उठली, शत्रूची त्या दैना झाली, एकीचे बळ दाखविले. सत्यनारायण कृपा झाली, साऱ्यांना सद्बुद्धी आली, पुत्रधन प्रसादाचे कल्याण झाली सर्वांचे. आयुष्य सुखी राजाचे अंती सत्यलोकी प्रयाण. सत्यपूजा कलियुगात निष्ठेने जे करतील भक्त, पुरतील सारे म्हणेचे हेतू. कथा ऐकता पुण्य मिळे. सत्यनारायण प्रसादाने संतती संपत्ती प्राप्त होणे, वाढेल सौभाग्याचे लेणे, इच्छित वर मिळेल की. दरिद्र होतील श्रीमंत, भीतीपासून होतील मुक्त, सुटका होईल बंधनात. सत्यनारायण कृपा. चांगली इच्छा मनी धरावी, निष्ठेने पूजा करावी, शंका कुशंका सोडावी, भाव तेथे देव देतो, सर्व सुखाच्या होंती, स्वर्ग वैकुंठाची प्राप्ती, हरतील पापे होईल क्रांती, समाधान शांती लाभेल. कोणी ईश कोणी काल, कोणी सत्यदेव म्हणाल, आत्मस्वरूपी जर पाहाल, सत्यनारायण दूर नाही. कथाही ऐकता गाता ओवी छंदात वाचिता, हटतील विघ्ने आणि चिंता, कलियुगात सोपा उपाय हा. पाचही अध्यायातील कथा मर्म जाणून घ्या सर्वथा, बोध घेता सरतील व्यथा, सत्यनारायण पावतो. मूळ पोथी संस्कृत भाषेत, ओवी रूपाने मराठीत, निर्मळ गुरुजी गुरुजी रचना करीत, सुरस कथा सर्वांसाठी. स्कंदपुराणे रेवाखंड, सत्यनारायण कथाखंड, ऐकता हरतील पाखंड, पंचमाध्याय गोड हा. श्री सत्यनारायण महाराज की जय.